नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushi Mitra shridhar. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला शेंग अवस्थेमध्ये कोणती फवारणी केली जाईल याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याला शेंग अवस्थेमध्ये कोणती फवारणी घेतली पाहिजे याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात व सविस्तर सांगणार आहे. मित्रांनो, शेंग अवस्था म्हणजे सर्वप्रथमतः आपण पाहू. मित्रांनो, आपल्या फुलाचं रूपांतर चट्ट्यामध्ये होऊन जेव्हा या अवस्थेमध्ये येते, ह्या अवस्थेला मित्रांनो शेंग अवस्था असे म्हटले जाते. आणि या अवस्थेमध्ये सोयाबीन पिकाला योग्य ती फवारणी घेतल्यास मित्रांनो आपल्या उत्पन्नात 100% वाढ होऊ शकते. आणि जर आपण चुकीच्या पद्धतीने फवारणी घेतल्या तर मित्रांनो आपल्या सोयाबीन पिकामध्ये घट पण होऊ शकते. मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपण कोणते कोणते औषधे घेणार आहोत, कोणते कोणते बायोस्टिम्युलंट घेणार आहोत हे तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी माहिती आपल्याला मिळेल. मित्रांनो, ह्या अवस्थेमध्ये आपल्याला शक्यतो चांगल्या प्रकारे एक अळीनाशक घेणे गरजेचं असते, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाचं लागलेल्या शेंगा पोखरणार नाही व तसेच पान खाणार नाही, जेणेकरून एक आपल्या सोयाबीनच्या दाण्याची साईज योग्य त्या पद्धतीने वाढेल. ह्यासाठी पण आपल्याला एक चांगल्या प्रकारे बायोस्टिम्युलंट घेण्याची आवश्यकता असते. व तसेच मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही यासाठी आपल्याला बुरशीनाशक घेणे गरजेचे असते. ते कोणते कोणते घेतले जातात याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथमतः मित्रांनो, आपण सोयाबीन पिकावरती रोगाचा प्रादुर्भाव, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकावरती अळीनाशकाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपण कोणतं कीटकनाशक घेणार आहोत त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकावरती अळीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपण ॲम्प्लिगो घेऊ शकता. ॲम्प्लिगो घेत असताना मित्रांनो जवळपास 1 लिटर पाण्यासाठी 1 ml घ्या, जेणेकरून जर आपण ॲम्प्लिगो घेत असाल तर जवळपास 20 लिटर पाण्यासाठी आपण 15 ते 16 ml घेऊ शकता. व तसेच मित्रांनो, बाजारामध्ये भरपूर कीटकनाशक आहेत आणि व तसेच आपल्या ह्याच्यामध्ये जवळपास कोरॅजिन पण FMCचं कोरॅजिन पण घेऊ शकता. कोरॅजिन घेत असताना मित्रांनो 10 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेणे आवश्यकता असते. व तसेच अनेक प्रकारचे कीटकनाशक आहेत. जर आपल्या सोयाबीन पिकावरती अळीचा प्रादुर्भाव जर कमी असला तर मित्रांनो आपण इमामॅक्टिन बेन्झॉइट घेऊ शकता.
त्यानंतर मित्रांनो आपल्या सोयाबीन पिकामध्ये जवळपास या जे शेंग लागलेली आहे त्याच्या शेंगामधले जे सोल्याचा जो दाणा भोगवण्यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारे बायोस्टिम्युलंट घेणे गरजेचं असते. सीविड टाईप मित्रांनो, या सीविड टाईपमध्ये म्हटलं तर सीविड म्हणजे मित्रांनो जवळपास समुद्र शेवाळापासून बनलेलं ऑर्गॅनिक टॉनिक असतं मित्रांनो. त्यामध्ये आपण बायोविटा एक्स घेऊ शकता किंवा मित्रांनो इसाबियान घेऊ शकता किंवा मित्रांनो जर आपल्याला सीविड भेटत नसेल तर मित्रांनो आपण पोटॅश पण घेऊ शकता. 0050 हे विद्राव्य खत आहे, घेऊ शकता. आणि 0050 विद्राव्य खत घेत असताना 100 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यासाठी मित्रांनो आपण घेऊ शकता. व तसेच मित्रांनो आपल्या सोयाबीन पिकावरती एक चांगल्या प्रकारे शेवटपर्यंत आपल्या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव नाही झाला पाहिजे, यासाठी मित्रांनो एक बुरशीनाशक घेणे गरजेचं असते. मित्रांनो बुरशीनाशक घेत असताना जवळपास आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये ॲमिस्टार टॉप म्हणून बुरशीनाशक आहे मित्रांनो, ते घ्या. जेणेकरून ते घेत असताना मित्रांनो 20 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेणे गरजेचं असते. व त्याच पद्धतीने मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि एक फवारणी घेत असताना मित्रांनो घ्यायची काळजी, एकतर तुम्ही सकाळी घ्या नाहीतर संध्याकाळी घ्या, आणि जेणेकरून वातावरणाचा समजा पाण्याचं वातावरण बघून फवारणी घ्या, जेणेकरून आपण महागाची औषधे घेतो ती आपल्याला पूर्णतः धुवून गेली नाही पाहिजे. त्याचबरोबर जर पाण्याचं वातावरण असलं तर मित्रांनो त्यामध्ये स्टिकर घ्यायला विसरू नका. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.